हाँगकाँग इथं पार पडलेल्या निमंत्रित Queens Cup International Rhythmic Gymnastic स्पर्धेमध्ये भारतीय खेळाडूंनी आपली मोहर उमटवलेली आहे. या स्पर्धेमध्ये भारतीय टीम ही पहिल्यांदाच सहभागी झालेली होती आणि पदार्पणातच खेळाडूंनी मेडलची लयलूट केलेली आहे. आठ ते बारा या वयोगटात पार पडलेल्या या स्पर्धेमध्ये भारताच्या तब्बल पाच खेळाडूंनी चौथ्या क्रमांकावर झेप घेत मेडल्स पटकावली आहेत आणि पाच ते आठ स्थानावर सुद्धा भारतीय खेळाडूंनी आपलं वर्चस्व गाजवलेलं आहे. विशेष म्हणजे स्माईल ऑफ the tournament हा किताब सुद्धा भारताच्या रिद्धी विनेकर हिला मिळालेला आहे. या स्पर्धेत भारताबरोबरच मलेशिया, सिंगापूर, हाँगकाँग, कोरिया या देशातील खेळाडू सहभागी झालेले होते. भारतीय रिदमिक टीमला आंतरराष्ट्रीय जिम्नॅस्टिक जज आणि कोच वर्षा उपाध्याय यांचं मार्गदर्शन लाभलं. पदार्पणातच भारतीय खेळाडूंनी केलेल्या कामगिरीचं त्यांनी कौतुक केलं आहे.
मी पहिल्यांदाच गेली होती म्हणून फर्स्ट एक्सपिरियन्स होता हा माझा. मला म्हणजे मला खूप आनंद झाला की मला फोर्थ प्लेस मिळाली आहे. पहिल्यांदा मी इंटरनॅशनल ह्याच्या इंटरनॅशनल ह्याच्यामध्ये मी इंडिव्हिज्युअलमध्ये मेडल मिळालो आहे. खूप चांगलं वाटतंय. खरं वाटलं पण नव्हतं की मिळेल, पण आता मिळा आता जसं मिळालं आहे तर सम चांगलं वाटतंय खूप.
नाही वाटलं होतं की मला एवढं मोठे यश मिळेल की मी एकटीच तिथे मी जिम्नॅस्टिक्समध्ये रिबन आणि क्लब्समध्ये मला एकटंच इंडियन म्हणून मिळेल.
भीती होती का मनात की कॉन्फिडन्स होता? टीचर्स, पेरेंट्स?
कॉन्फिडन्स होता.
काय सांगशील की पेरेंट्सनी आणि कोचेसनी कसं हेल्प केलं तुला?
खूप हेल्प केलं मला. माझी दिवस रात्र मदत केली आणि प्रॅक्टिस घेत राहिली.
जवळजवळ पाच कंट्रीजमधल्या तीनशे मुलींनी भाग घेतला होता त्याच्यात आणि वेगवेगळे एज ग्रुप होते. म्हणजे this was the perfect competition. आपल्या मुलींचं स्टँडर्ड आपल्याला कुठपर्यंत रँकिंग त्यांचं काय आहे एशियन कंट्रीजमध्ये ते कळण्यासाठी आणि मुलींनी परफॉर्मन्स खूप चांगले केले.
आत्ता सध्या मलेशिया बेस्ट आहे एशियन्समध्ये, तर ती कंट्री होती, पण त्यांना पण आपल्या मुलींनी खूप टफ कॉम्पिटिशन दिली. सो म्हणजे असं नव्हतं की आपण सेवन्थवर आहोत आणि ते फर्स्ट. एक असं होतं की फक्त एक इंडियाची प्लेअर होती आणि बाकी सगळे मलेशियन होते रँकिंग. सो ती स्वरा म्हणून जी आहे इंडियाची, ती सिक्स्थ प्लेसवर होती आणि बाकी सगळे मलेशियनचे होते. So we gave a tough fight to them.
खूप सुंदर एक्सपिरियन्स होता आमच्यासाठी. मी आणि सदिच्छा स्वतः इंटरनॅशनल प्लेयर्स आहोत आणि आम्हाला ही संधी तेराव्या चौदाव्या वर्षी मिळाली आणि आता या मुली सहाव्या वर्षीच त्यांना इंटरनॅशनल एक्सपोजर मिळतो, तर त्याचा त्यांना खूप फायदा होईल त्यांच्या पुढच्या करिअरच्या दृष्टीने.